हो, मी येणारच. तुमच्यासोबत कधी मी आले नाही असं झालंय तरी का? लक्ष्मण भाऊ तुमच्यासोबत येणार, मग मलाच का बंदी?
अगं तो माझा भाऊ आहे, शिवाय तो योद्धाही आहे.
ते मला काही सांगू नका, मी येणारच.
अगं काय हा तुझा हट्टीपणा, तेथे संग्रामही होऊ शकतो.
होऊ दे संग्राम, मी येणारच. त्या तमसा नदीचं नाव ऐकताच मला त्या जलस्थानाची आठवण होते. मी येणारच.
अगं आपण नंतर जाऊ, आता मी जातो. पण जाण्यापूर्वी मला निरोप दे पाहू. येतो मी.
आ मी पुन्हा आ, आ, मी पुन्हा मी पुन्हा वनांतरी फिरेन हरिणी वाणी. मी पुन्हा वनांतरी फिरेन हरिणी वाणी. ओठात घोळविण राम प्रीतीची गाणी. मी पुन्हा मी पुन्हा आ, मी पुन्हा मी पुन्हा मी पुन्हा. पुसतील पुसतील हा पुसतील हा पुसतील कुशल मजलता, पुसतील कुशल मजलता कर्दळी केळी. पुसतील कुशल मजलता कर्दळी केळी. मोगरा मालती फुलतील भलत्या वेळी. देईन साद मज दुरून श्यामा राणी, श्यामा राणी. मी पुन्हा मी पुन्हा वनांतरी फिरेन हरिणी वाणी, हरिणी वाणी. ओठात घोळविन राम प्रीतीची गाणी. मी पुन्हा मी पुन्हा मी पुन्हा.
आ आ देतील ओंजळी भरून, देतील ओंजळी भरून, देतील ओंजळी भरून जांभळी बोरी, जांभळी बोरी, येतील पाडसे तव तळू शेजारी, येतील पाडसे तव तळू शेजारी, चुंबीन त्यास मी भरवीन चारा पाणी, चारा पाणी. मी पुन्हा मी पुन्हा वनांतरी फिरेन हरिणी वाणी, हरिणी वाणी, ओठात घोळविन राम प्रीतीची गाणी. मी पुन्हा मी पुन्हा मी पुन्हा पाहीन दुरून मी यज्ञ धुमाची रेखा, पाहीन दुरून मी यज्ञ धुमाची रेखा. आ आ आ पाहीन दुरून मी यज्ञ धुमाची रेखा, पाहीन दुरून मी यज्ञ धुमाची रेखा, पाहीन तपोवनी अवचित कोण्या एका, पाहीन तपोवनी अवचित कोण्या एका, तरुतरी बसुनिया ऐकिन मुनीची वाणी, मुनीची वाणी. मी पुन्हा मी पुन्हा वनांतरी फिरेन हरिणी वाणी, हरिणी वाणी, हरिणी वाणी, ओठात घोळविन राम प्रीतीची गाणी. मी पुन्हा मी पुन्हा मी पुन्हा. धन्यवाद.